जय हिंद. नमस्कार मित्रांनो, विदर्भ मराठवाड्याच्या दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि विकासाला चालना देणाऱ्या वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेमार्गाचे काम अखेर नांदेड जिल्ह्यातून सुरू झाले आहे. गेल्या दीड दशकापूर्वी कामाला मंजुरी मिळाल्यानंतर या कामाचा शुभारंभ कधी होईल याची नांदेड जिल्ह्यातील जनतेला प्रतीक्षा होती. मराठवाडा व विदर्भातील शेतीमालाला भाव मिळत नसल्याने तसेच दळणवळणाच्या व आयात निर्यातीच्या पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या होत्या. तत्कालीन केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील तसेच ज्येष्ठ पत्रकार के सुधाकरराव डोईफोडे यांच्या मागणीची दखल घेऊन तत्कालीन रेल्वेमंत्री लालूप्रसाद यादव यांनी किनवट येथील रेल्वे रुंदीकरणाच्या शुभारंभ कार्यक्रमात नांदेड यवतमाळ वर्धा रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाची घोषणा दोन हजार सात साली केली. त्यानंतर दुसऱ्याच वर्षी रेल्वे मार्गास मंजुरी मिळाली. या प्रकल्पात केंद्र सरकारचा साठ टक्के आणि राज्य सरकारचा चाळीस टक्के गुंतवणूक वाटा राहणार आहे. कामाला मंजुरी मिळाल्यानंतर वर्धा जिल्ह्यातून या रेल्वे मार्गाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. सद्यस्थितीत रेल्वे मार्गाचे काम यवतमाळपर्यंत पूर्ण झाले असून त्याची नुकतीच चाचणी घेण्यात आली. परंतु नांदेड जिल्ह्यात भूसंपादन व इतर काम धीम्या गतीने झाल्यामुळे कामाला सुरुवात झाली नव्हती. त्यामुळे जनतेत नाराजी होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नांदेड जिल्ह्यातून या कामाची सुरुवात करण्यात आली आहे. या रेल्वेमार्गाच्या कामाला गती देण्यासाठी हा रेल्वेमार्ग पंतप्रधान कार्यालयातील प्रगती पोर्टलवर समाविष्ट करण्यात आला आहे. वर्धा यवतमाळ नांदेड हे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतर रेल्वेने कमी वेळेत कमी खर्चासह भविष्यातील दृष्टिकोनातून सोयीचे ठरणार असल्याने व या रेल्वेमार्गामुळे रोजगारांचा प्रश्न सुटणार असल्याने या रेल्वेमार्गाचे काम कधी सुरू होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. रेल्वे विभागाने पहिल्या टप्प्यात वर्धा ते यवतमाळ अठ्याहत्तर किलोमीटर हे काम पूर्ण केले असून यवतमाळ ते नांदेड या दोनशे सहा किलोमीटर अंतरावरील रेल्वेमार्गाचे काम आता हाती घेतले आहे. साडेतीन हजार कोटी रुपये खर्चातून हा रेल्वेमार्ग पूर्णत्वास जाणार आहे. वर्धा जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील वर्धा ते कळंब या चाळीस किलोमीटर आणि कळंब ते यवतमाळ या अडतीस किलोमीटर तसेच वर्धा ते यवतमाळ या पहिल्या टप्प्याचे काम जवळपास नव्वद टक्के पूर्ण झाले आहे.
वर्धा देवळी ते कळंब मार्गावर रेल्वे धावणार असल्याचे सांगितले जात आहे. नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वर्धा या चार जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या रेल्वेमार्गाचे आता नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातून काम सुरू झाले आहे. मनाठा येथे रेल्वे विभागातील वरिष्ठ अधिकारी व ठेकेदाराच्या उपस्थितीत कोणताही गाजावाजा न करता कामाचा नुकताच शुभारंभ करण्यात आला आहे. संबंधिताकडून तीन वर्षात काम पूर्ण होईल असे सांगण्यात आले. रेल्वेमार्गासाठी भूसंपादन केलेल्या ठिकाणी चार महिन्यांपूर्वीच हद्द निश्चित करण्यात आली आहे. भूसंपादन केलेल्या जमिनीवर पीक घेताना हंगामाचा भरवसा ठेवता येणार नसल्याचे रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. तर मित्रांनो, तुमचे याविषयी काय मत आहे ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.